नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत बाहीची नवीन डिझाईन. तर आपण काय करणार आहोत, साडीचा जो अस्तरचा ब्लाऊज आहे ते बाही जी आहे ते मधनं आपल्याला कट करून घ्यायची आहे अस्तरची, आणि ती साडीच्या पन्न्यावरती मांडून आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. आता हे टिप मारताना मी बरोबर मध्यच्या ठिकाणी आणि आडव्या रेषेला टिप मारून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे टिप मारलेली आहे आणि दुसऱ्याही बाजूला मी अशाच प्रकारे टिप मारून घेणार आहे. उभी व आडवी टिप मारून घ्यायची आहे आपल्याला कडेने. आता बाही ही पुन्हा मधोमध कट करायची आहे आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. वरच्या साईडनेही आपल्याला टिप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. आता बाही जुळवताना आपल्याला काय करायचे आहे, वरच्याही साईडला टिप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला पूर्णपणे कट करून काढायचा आहे. अशाच प्रकारे दोन्ही भागांना करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन इंचाची जी ब्लाऊजची पीसची पट्टी काढायची आहे आणि याला आपल्याला जाडसर नाडी काढून घ्यायची आहे. नाडीला नेहमी उलट्या साईडने टिप मारायची आहे आणि ही नाडी आपल्याला परत सरळ करून घ्यायची आहे. नाडीची एक साईडचे तोंड मी लॉक करून घेत आहे, जेणेकरून नाडी आपल्याला पटकन उलटी करता येईल. एका टोकदार काठीने किंवा आपण सुईने मोठ्या घेऊ शकतो आणि याच्या साहाय्याने आपण ही नाडी पलटी करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण ही नाडी पूर्णपणे पलटी करून घेतलेली आहे. आता या नाडीचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. दीड दीड इंचाचे तुकडे करून घ्यायचे आहेत व हे तुकडे आपल्याला काय करायचं आहे, बाहीच्या मधोमध जोडून घ्यायचे आहेत. हे तुकडे जोडताना एकदम समान अंतरावरती अजिबात जागा न सोडता व्यवस्थित एकाखाली एक लावून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरून टीप मारून घ्यायची आहे. संपूर्ण एका साईडला आधी टीप मारून घ्यायची आहे व नंतर दुसरी बाही याच्यावरती मांडून टीप मारून घ्यायची आहे.
व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे पूर्णपणे. आता जो राहिलेला बाहीचा भाग आहे त्याला आपण काय करणार आहोत, पहिल्यांदा जी वरून पट्टी तयार केलेली आहे शिलाईची ती झाकून जाण्यासाठी आपल्याला वरून लेस लावायची आहे व खाली खालून आडवी आडव्या प्रकारे लेस लावून घ्यायची आहे. दोन्हीही साईडला अशाच प्रकारे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपली बाहीची जी डिझाईन आहे ती खूप सुंदर दिसेल. आता जे मधल्या नाड्या आहेत त्याला आपण काय करणार आहोत, सुईच्या साहाय्याने मधोमध नाडीला गोल्डन कलरचे मणी बसवून घेणार आहोत. व्यवस्थित मधोमध आपल्याला काय करायचे आहे, सुई धाग्याच्या साहाय्याने टाके घालून आपल्याला मणी वर येईल अशा प्रकारे त्याला मणी लावून घ्यायचे आहेत. संपूर्ण नाड्यांना अशाच प्रकारे मणी लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून खूप छान दिसेल ही बाही. अशा प्रकारे मणी लावून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी नाड्या लावून नाडीला मणी लावून घेत आहे ते. अशा प्रकारे आपली जी बाही आहे ते सुंदर प्रकारे तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा तुम्हीही.